मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या यूट्यूब चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनेल लागलीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वाच्या विषयावरच्या अपडेटमधल्या व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर कुठेही न जाता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये काही आवडलं, काही खटकलं तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. तर मित्रांनो नमस्कार, मी विजय. तर आत्ता सध्या जे महाराष्ट्रामध्ये प्रकरण सगळ्यात मोठं गाजतंय ते म्हणजे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण. या संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये मिस्टर धनंजय मुंडे म्हणजेच DM अर्थात धनंजय मुंडे यांचं राजकीय करिअर मात्र इथं जे काय म्हणतो आपण ते गोत्यात आलं. धनंजय मुंडेंचा आता चढता क्रम होता, ते एका चांगल्या पदावरून पुढे जाण्याची वेळ होती, परंतु असं काय झालं की धनंजय मुंडेंचं सध्या डिमोशनच होताना दिसतंय. आज धनंजय मुंडेंबाबत किंवा धनंजय मुंडेंचा गेम हा नक्की कोणी केला, देवेंद्र फडणवीस की अजित पवार की शरद पवार साहेब, हेच आपण इथून पुढच्या 5-10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तो कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही पाहताय आपलं चॅनल बोल की भावा. तर धनंजय मुंडे अत्यंत कर्तृत्ववान, कर्तृत्वशील असं एक त्यांचं इमेज बिल्डिंग तयार झाली होती. 2014 साली ज्यावेळेस ते विधानसभेवरती पराभूत झाले, पंकजा मुंडे विजयी झाल्या, त्यावेळेस त्यांना शरद पवारांची राष्ट्रवादीचे त्यावेळेस ते अध्यक्ष होते, त्यांनी विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद हे त्यांना बहाल केलं. आणि त्याच्यानंतर धनंजय मुंडेंनी संपूर्ण 5 वर्ष सत्ताधारी पक्षाला खूप त्या ठिकाणी हे केलं, सत्ताधारी पक्षावरती खूप घणाघात केला आणि आपला 2019चा विजय खेचून आणला. दरम्यानच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांसोबत झालेली त्यांची जवळकी आणि देवेंद्र फडणवीसांनी केलेलं त्यांचं काम जे विधानसभेला आणि पंकजा मुंडेंचा पराभव, या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर कुठेतरी लिंक जुळत जातात. पण या गोष्टी सगळ्या बघण्यासाठी आपल्याला इतका वेळ नसतो आणि त्याच्यामुळे आपण जास्त डोकं लावायचंही नसतं. पण सध्या मात्र धनंजय मुंडेंचा कार्यकाळ हा सुवर्णकाळ म्हणून चालला होता. परंतु धनंजय मुंडेंचं काही एकच प्रकरण आहे का की ज्या प्रकरणामध्ये त्यांना एक काही गोष्टी आडव्या येतात? खरं तर धनंजय मुंडेंबाबत शरद पवारांनी लोकसभेच्या वेळेस एक विधान केलं होतं. त्या विधानामध्ये ते असे बोलले होते की लायकी नसलेल्या माणसाबद्दल मी जास्त बोलणार नाही. म्हणजे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडेंवरती शरद पवारांनी टीका केली होती. शरद पवार कुठल्याही व्यक्तीबद्दल इतकं टोकाचं कधीच बोलत नाहीत, पण ते धनंजय मुंडेंबाबत बोलले आणि त्याला मी कशा कशातून वर काढला आहे.
हे मलाच माहिती आहे, असं शरद पवार बोलले. म्हणजे धनंजय मुंडेंची किती प्रकरणं बाहेर आली असती, पण ती जागची जागेवर दाबली, हे कुठेतरी शरद पवारांनी मान्य केलं. याच्यात शरद पवारांचाही तितकी चूक आहे समजायला काय हरकत नसावी. पण ठीक आहे, जे काय झालं ते झालं. पण त्याच्यानंतर 2019ला विधानसभेची निवडणूक जिंकल्यानंतर 2024ला विधानसभेची निवडणूक, त्यातही एक चांगला उमेदवार पुढे दिलेला असताना सुद्धा, परंतु जातीय राजकारण आणि एकूणच तिथला जो काही आता आपण पाहतोय तो दहशतवाद, या सगळ्या गोष्टींमधून मुंडे त्या ठिकाणी विक्रमी मतांनी निवडून आले. बरं, तर मुंडे विक्रमी मतांनी निवडून आल्यानंतर चांगलं त्यांना कॅबिनेटचं पद वगैरे मिळणार, सत्ताधारी पक्षात आले. असं असतानाच त्यांना एक गोष्ट, एक घटना अशी घडली. संतोष देशमुख नामक व्यक्तीचा, जो बीजेपीचा बूथ प्रमुख होता आणि त्या गावचा मस्साजोग गावचा सरपंच होता, त्यांची निर्घृण आणि अत्यंत माणुसकीला काळीमा फासेल अशी खून घटना घडली. या सगळ्या पार्श्वभूमीवरती धनंजय मुंडेंची सगळी फळी त्या ठिकाणी त्या सगळ्यात अडकली. सुदर्शन घुले, विष्णू चाटे वगैरे ही लोक जी अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी कनेक्ट होती, त्यांची तालुक्याची प्रमुख होती किंवा असं काहीतरी पदं त्यांच्याकडे होती. आणि सुदर्शन घुले हा वाल्मिक कराड यांचा सक्का मावस भाऊ आणि वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचे सावलीसारखे उभे राहणारे, त्यांचं पान सुद्धा हलत नाही धनंजय मुंडेंचं, ते वाल्मिक कराड. हा सगळा मॅटर आपल्या समोर आहेच. आता या मॅटरला कुठेतरी करून आता आपण पाहणार आहोत की खरा गेम त्यांचा कोणी केलाय. आता शरद पवारांनी केलाय म्हणावा तर शरद पवारांचं तसं काय आता सध्या महाराष्ट्रामध्ये एवढं काय पॉवरबाज राहिलेलं नाही की ज्याच्यामधून ते मुंडेंचा गेम करतील. पण ते शरद पवार आहेत, ते काहीही करतील हेही तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. पण सुरुवात करूया आपण देवेंद्र फडणवीस यांच्यापासून. आता देवेंद्र फडणवीसांनी कसा गेम केलाय हे कसं आपण म्हणू शकतो, तर देवेंद्र फडणवीसांनी जे बीजेपीचे तिथले <coughs> आष्टी पाटोद्याचे जे आमदार आहेत, सुरेश धस, हे बीजेपीचे आमदार आहेत. त्या ह्याच्यामध्ये एक बीजेपीचे आमदार दोन निवडून आलेले आहेत, त्याच्यामधले नमिता मुंदडा आणि सुरेश धस. आता नमिता मुंदडा या जास्त बोलत नाहीत, परंतु सुरेश धस हे मात्र मनसोक्तपणे हवी तशी टीका मुंडेंवर करतात. आणि जर राज्याचा गृहमंत्री मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी एक शब्द दिला की सुरेश धस साहेब तुम्ही बोलायचं नाही, मुंडेंवर आरोप करायचे नाही, तर सुरेश धस काय बोलतील, काय टाप आहे बोलायची, वाटतं तुम्हाला बोलतील? जर त्यांच्या पक्षाच्या प्रमुखांनाच सांगितलं की धस साहेब तुम्ही शांत बसा, तुम्ही अजिबात बोलू नका, तर धस साहेब शांत बसतीलच की हो. शेवटी पक्षाचा प्रश्न आहे, तुम्हाला एखादं पद देतो किंवा एखादं मंत्रिपद देतो, तुम्ही शांत बसा, मुंडेंवरती आरोप करू नका. हे जर देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं तर कुठेतरी देवेंद्र फडणवीस आहेत, परंतु देवेंद्र फडणवीस सांगत नाहीत. देवेंद्र फडणवीसांनी कुठल्याही प्रकारे त्यांना रोखलेलं नाही. त्यांना विमा घोटाळा असेल याच्यात सुद्धा, म्हणजे पीक विम्याचा जी घोटाळा असेल त्यात सुद्धा मदत केली आणि कुठेतरी ते सुरेश धसांना मागं रोखलं नाही. इथंच देवेंद्र फडणवीस मुंडेंचा गेम करतायत काय, असा संशय सगळ्यांसमोर येतो. त्याच्यानंतर अजित पवार. आता अजित पवार हे तर त्यांचे नेते आहेत. आता अजित पवारांचे सुद्धा सोळंकी म्हणून जे आमदार आहेत, त्याच्यानंतर विजयसिंह पंडित आहेत आणि स्वतः धनंजय मुंडे. आता इतकी ती लोक येत आहेत, तिथे भेटतात, उद्याच्या मोर्चाला सुद्धा ते सामील होत आहेत. किंवा समजा हे सगळं प्रकरण मिटवायचंच असतं तर त्यांनी कसंही करून मिटवलं असतं. परंतु या सगळ्या गोष्टींमधून अजित पवारांनी सुद्धा एक अशी चपराक हाणलेली की डीएम तुझी फळ म्हणजे तुमची जी आतापर्यंत गोष्टी केल्या त्या कुठेतरी अशा होत्या की ज्या कधी ना कधीतरी त्या सगळ्यांसमोर येणार होत्या. त्यामुळे डीएम म्हणजे धनंजय मुंडेंच्या मतदारसंघामध्ये जे बंदुकीचं फायरिंग व्हायचं, बूथ कॅप्चरिंग करण्याचे प्रकार व्हायचे, हे सगळे व्हायचे. परंतु हे जवाची तवाच रोखलं असतं तर ते आज पण ते देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना सुद्धा त्यांनी ते रोखलं नाही, कारण ते त्यांच्या फायद्याचं होतं. परंतु तोच फायदा आज त्यांच्याच नरडीवरती सुरी फिरवण्यासाठी इतका पुढं आला, हे मात्र देवेंद्र फडणवीसांना सुद्धा समजलं नाही. आणि शेवटी देवेंद्र फडणवीस काय, अजित पवार काय, हे सगळी शरद पवारांनी इथून सुरू झालेली ही सगळी म्हणजे घडामोड आहे. शरद पवार हे एक अशीही बातमी येते की नितीश कुमार काहीतरी काढून घेतायत पाठिंबा, बाद झाला आम्हाला नाही आता एनडीए सोबत राहायचं म्हणून. तिथे शरद पवार काहीतरी पाचर लावतायत का खाली की बाबा तुम्हाला पडून देत नाही, आम्ही बाहेरून पाठिंबा देतो पण चालू दे तुमचं, मग ह्या बदल्यात आम्हाला काय हवंय, तर आम्हाला एक दोन खाती द्या, असं काहीतरी मिळेल का, किंवा असा पद्धतीने जी जी आमच्या विरोधात गेली त्यांची त्यांची गेम करा, असं काही ठरलंय का? तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये? खरंच धनंजय मुंडे, अजित पवार, शरद पवार, सॉरी अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार हे एकत्र होऊन धनंजय मुंडेंचा या ठिकाणी गेम होतोय का, किंवा धनंजय मुंडे याच्यातून उभारी घेतील का? तुमची मतं काय आहेत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.